रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत एकदम सिंपल अशी ब्लाऊज डिझाईन, ते देखील एकच कलर कॉम्बिनेशनमध्ये, म्हणजेच कलर कॉन्ट्रास्ट नसताना आपण एवढी सुंदर अशी डिझाईन बनवू शकतो. हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवलेला आहे. तर व्हिडिओ छोटासाच आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. तर मी बघा हे जे ब्लाऊज आहे ना याचे संपूर्ण पार्ट रेडी केलेले आहेत, म्हणजे फ्रंट पार्ट तसंच स्लीव आपल्या शिवून तयार आहेत. आता उरलेल्या कापडमध्ये मी बघा चार इंच रुंदीला आणि लांबीला अशा एकदम लांब लचक अशा दोन पट्ट्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत. तर त्यांना आपण जॉईंट देणार आणि एक अखंड अशी पट्टी तयार करणार आहेत. ठीक आहे, शिद्यावर शिदी बाजू ठेवत आपल्याला जॉईंट द्यायचा आहे आणि आपण याची नंतर पुन्हा एक खूप सुंदर अशी स्ट्रीप तयार करणार की ज्या मदतीने आपण डिझाईन बनवू शकू. तर इथं बॅक पार्ट माझा कटिंग झालेला आहे. तर बघा बॅक पार्टमध्ये उंची प्लस एक इंच मी घेतलेला आहे, दोन इंच गडा रुंदीला घेतलेला आहे आणि गडा उंचीला मी साडेनऊचा असा घेतलेला आहे. सुंदर असा मी इथं मटक्या गड्याचा आकार दिलेला आहे. आता हा जो काही गळा आहे ना तो फक्त आणि फक्त मी अस्तरवरती कटिंग करून घेते. बघू शकता फक्त अस्तरवर कटिंग करायचं आहे. ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे, कडकमध्ये कापड असल्यामुळे मी याला कॅनव्हेसचा वापर करत नाहीये. तुम्ही हवं तर कॅनव्हेस घ्या आणि कॅनव्हेसवर सर्वप्रथम हा जो काही गळा असतो तो कट करायचा आणि मग तो तसा तुम्हाला अस्तरवरती चिपकवून घ्यायचा आहे. तशी पद्धत मी भरपूर अशा ब्लाउजांमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता हरतालिका येणार आहे नेमकी आणि हरतालिकेसाठी सिंपलहून सिंपल डिझाईन तुम्ही कशी बनवू शकणार हेच आज तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम आपण शिध्या कापडवर अस्तर ठेवून घेतलं आणि खाली टीप टाकलेली आहे. त्यानंतर आपण आता वर गळ्यावर टीप टाकणार. इथं तुम्ही पिना लावून घ्या, पिनांनी व्यवस्थित सेट करा की जेणेकरून कापड तुमचा इकडे तिकडे कुठे जास्तीचा होणार नाही आणि गळ्याचा जो आकार आहे तो प्रॉपर जसा आहे तसाच तुमच्या यायला हवा. याची तुम्ही स्वतः काळजी घ्यायची. शिलाई जी असते ना ती अगदी पाव इंच तर पाव इंच वरूनच तुमची यायला हवी. एवढंसं पण मार्जिनचे लेवल कमी जास्त नको व्हायला, नाहीतर मग तुमचा आकार चुकू शकतो आणि मग तुम्हाला हवी तशी फिनिशिंग देता येणार नाही. आता जो गळा आपण तयार केला ना तो जसा आहे तसंच पलटवून तयार व्हायला हवा. यासाठी आपल्याला कट लावून घ्यायचे असतात, एकदम राऊंड शेपवरती कट लावायचे आणि पूर्णपणे पार्ट आपल्याला असं पलटवून घ्यायचा आहे. तर पलटवून झाल्यानंतर अशा पद्धतीने छानपैकी आपल्याला असा जो आकार आहे ना तो एकदम मस्त असा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपण इथं खाली टिप देणार आहेत. दाब टिप खालच्या बाजूला द्यायची आहे. खालच्या बाजूला टिप टाकून झाली का नंतर आपण गळ्यावर टिप टाकून संपूर्ण बॅक पार्ट असा फिनिशिंगमध्ये तयार करून घेणार आणि मग नंतर मी तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे.
तर आता आपलं हे बॅक पार्ट एकदम ओके झालेलं आहे. आता इथं आपण टक्स घेणार आहेत. व्यवस्थित असं बॅक पार्ट मी शिवून घेतलं आणि त्यानंतर आता टक्स घेतोय. टक्स देखील दोन्ही बाजूला आपल्याला सेम असे घ्यायचे आहेत. उंची वगैरे व्यवस्थित चेक करायची आणि गळ्याच्या खाली येईल असाच टक्स आपल्याला घ्यायचा आहे. तर संपूर्ण आपलं हे जे बॅक पार्ट आहे ना, तर मी गळा फिनिशिंगमध्ये तयार केला. त्यानंतर आपले टक्स देखील घेऊन झाले. आता आपण बॅक पार्ट बाजूला ठेवणार आणि ही जी काही पट्टी आपण कट केलेली आहे ना, ती बघा अशी उलट बाजूला आपण फोल्ड केली, म्हणजे उलट बाजूवरून दिसते आणि बरोबर पाव इंचावर टिप येईल अशा पद्धतीने मी इथं टिप टाकून घेते. तर बघा आता आपण इथं टाचन पिन घेणार आणि त्या पिनच्या मदतीने आपण आपली ही जी काही पट्टी आहे ती पूर्णपणे अशी पलटवून घेणार आहेत व्यवस्थित अशी. तर संपूर्ण गळ्यावरती आपल्याला फ्रिल बनवून लावायची आहे, पण ती फ्रिल कशी बनवायची आणि पूर्ण गळ्याला पुरेल यासाठी तुम्हाला पट्ट्या किती लांबीच्या कट करायच्या आहेत, म्हणजे आपला साडीचा जो पन्हा असतो ना, त्या पन्ह्याच्या तुम्हाला दोन पट्ट्या कट करायच्या आहेत, तेव्हा तुमचं फ्रिल जी आहे ती व्यवस्थित अशी बनणार आहे. कापड खूप सुंदर आहे, कॉटनच्या असल्यामुळे याला हाताने देखील सल पडतायत. तुमचा थोडा वेगळा असू शकतो, तर तुम्ही त्याला प्रेस करून घ्या, एकदम छान अशी प्रेस करून घ्या आणि मग नंतर फ्रिल बनवायला आपण इथं सुरुवात करू शकतो. तर मी सेंटरला बरोबर असं घेतलेलं आहे आणि फ्रिल बनवताना माझी जी प्लेट आहे ना एकाच मापाची येते आणि एकाच दिशेला मी प्लेट घेते. तर तुम्हाला पण एकदम एकसारख्या एकाच अंतराच्या तुम्हाला प्लेट्स घ्यायच्या आहेत, तेव्हा तुमच्या कामाला फिनिशिंग येणार आहे. मध्ये एक सरळ आपल्याला अशी एकदम सेंटरला टिप टाकायची आहे.
तर बघा आपली फ्रिल इथं तयार झालेली आहे. तर आता आपण ही फ्रिल अशी व्यवस्थित अशी गळ्यावरती लावून घेणार आहेत. ओके, व्यवस्थित अशी आपल्याला. तर बघा फ्रिल जे आहे ना ते आपल्याला गळ्याच्या लेवलला लावायचे आहे. जसं गळ्याचा आकार आहे ना एकदम सेम त्यालाच मी मॅच केलेले आहे. म्हणजे पूर्णपणे ब्लाऊजवरतीच आपल्याला फ्रिल लावून घ्यायचे आहे गळ्याच्या आकाराला मॅच करत. आणि मी सेंटरला टिप टाकते. सेंटरला टिप टाकून झाल्यानंतर आपण काय करणार, इथं दोरी लावणार आहे. तसंच यावरती आपण लेस लावून घेणार. सेंटरमध्ये आपण लेस लावून घेणार आहेत सिल्वर कलरची. तर सिल्वर कलर जो आहे ना तो याला म्हणजे ब्लाऊज पीसला तसंच साडीला खाली तसंच वर अशी बॉर्डर आहे, एकदम छोटीशी अशी बॉर्डर आहे कॉटनच्या साडीला, म्हणून आपण त्याचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर खूप सुंदर आणि सिंपल अशी डिझाईन मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवलेली आहे. एकदम छान अशी एकाच कलरमध्ये, कलर कॉम्बिनेशन जेव्हा नसतं ना आपल्याकडे तेव्हा आपण एकाच कलरमध्ये अशा एकदम सुंदर सुंदर अशा छान छान अशा डिझाईन बनवू शकतो. आणि फ्रिलचे भरपूर असे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर मग आजची ही डिझाईन किंवा हे ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आणि आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.